नमस्कार आपण पाहतात बातमीचे प्रायोजक आहे प्रतीक सुपर शॉपी अँड ड्रायफ्रूट आसाराम नगर प्लॉट नंबर दोन खाचणे हॉस्पिटल मागे फैजपूर तालुका यावल जिल्हा जळगाव मोबाईल नंबर आठ चार पाच नऊ एक आठ सात एक एक दोन मित्रांनो नमस्कार आपण पाहत आहे खानदेश दर्पण मित्रांनो सावद्यामध्ये गणेश विसर्जनाची धूम मोठ्या उत्साहात चालू झालेली आहे आपण या ठिकाणी मोठ्या आळा मोठ्या आळाजवळ सावदा परिसरातील स्वामीनारायण मंदिराजवळील मोठ्या आळाजवळ आलेलो आहे इथे पारंपरिक पद्धतीने गणेश विसर्जन होत आहे इथे आपल्यासोबत भारत मंडळ हे जे जुनं मंडळ आहे सावदा परिसरातील सावदा शहरातील त्यांचे पदाधिकारी आपल्यासोबत हजर आहेत त्यांच्याशी आपण थोडं बातचीत करून घेऊया जय गजानन गणपती बाप्पा आपली ओळख द्या आणि मंडळाबद्दल थोडक्यात माहिती द्या ते भारत गणेश मंडळ सदस्य आमच्या भारत गणेश मंडळाची स्थापना एकोणीसशे तेहतीस साली झालेली आहे लोकमान्य टिळकांच्या विचारसरणीला धरून आजपर्यंत आम्ही ब्याण्णव वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे जवळजवळ आम्ही सर्व पारंपारिक आणि धार्मिक पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचं दान राखून त्या गणपती बाप्पाचं विसर्जन दरवर्षी करत असतो आणि भविष्यातसुद्धा आम्ही शंभरावीपर्यंत तरी धार्मिक पारंपरिक या पद्धतीने गणेश उत्सव साजरा करणार आहोत गणेश गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया नमस्कार माझे नाव प्रिया जाधव हो। सर सावदा फैजपूरकरांनो तुम्हाला आता किराणा घेण्यासाठी जळगाव भुसावल जायची काहीच गरज नाही आहे सो आपल्या फैसपूरमध्येच एका महिला उद्योजकने स्टार्ट केलेले आहे प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रुट्स तर चला बघूयात गणेश उत्सवानिमित्त यांनी इथे काय ऑफर लावली आहे चला so, तर मग बघूयात इथे कोणते कोणते प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत तर आपण बघू शकता प्रोटीनशी रिलेटेड प्रोडक्टसुद्धा इथे अवेलेबल आहेत टी अवेलेबल आहेत आणि हेअर ऑइल अवेलेबल आहेत मध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत आणि पेस्ट वगैरे अवेलेबल आहेत पेस्टमध्ये पण आपण बघू शकता की भरपूर व्हरायटी इथे आहे आणि मध्ये तर खूपच आहे सो इथे शॅम्पूज आहे मध्ये खूप सारे आणि फेस फेसवॉशेस आहेत नंतर कॉस्मेटिकमध्ये क्रीम्स आहेत पावडर्स आहेत टॅल्क्स आहेत ओके देन रूम फ्रेशनर्स वगैरेसुद्धा अवेलेबल आहेत त्यानंतर uh, uh, वुमेन्स आणि मेन्सला ज्या काही गोष्टी हव्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील नंतर वुमेन्सशी रिलेटेड म्हणजे पिरियडशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ते, ते तुम्हाला इथे अवेलेबल होतील त्यानंतर इथं रूम क्लिनिंगसुद्धा रूम क्लिनिंगसाठी असलेले प्रोडक्टसुद्धा अवेलेबल आहेत सो सोप्स अवेलेबल आहेत त्यानंतर डाळी वगैरे तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये मिळतील ओके हवा असलेला जो आपण बासमती राईस वगैरे ते पण तुम्हाला वन के जी पॅकेजिंगमध्ये मिळून जाईल त्यानंतर आंघोळीचे जा साबण सुद्धा इथे अवेलेबल आहेत कपड्यांचेसुद्धा साबण तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळतील त्यानंतर वन के जी पॅकेजेसमध्ये तुम्हाला इथे डिटर्जंट पावडर वगैरे मिळेल अजून वॉशिंगसाठी जे काही प्रोडक्ट्स यूज होतात तेसुद्धा तुम्हाला मिळेल आणि ते फाय फाय के जीमध्ये सुद्धा पॅकेजिंग आहे तेसुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होईल त्यात त्यातसुद्धा तुम्हाला हवा तसं कन्सेशन मिळेल आणि त्यानंतर सुद्धा अवेलेबल आहेत यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारी ऑफर अवेलेबल होईल उत्सवानिमित्त त्यानंतर कॅम्फर आहेत आणि मसालेसुद्धा अवेलेबल आहेत जो तुम्हाला हवा तशी भाजी बनवा तसा मसाला यूज करा सगळं काही तुम्हाला इथे अवेलेबल होईल त्यानंतर सुहानामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे तुम्ही बघू शकता नंतर तिखट वगैरे आहे बिस्किट्स वगैरे आहेत बिस्किट्सचे खूप मोठे मोठे पॅक्स आहेत छोटे आहेत लहान मोठे दोघांमध्येही तुम्हाला व्हराय कन्सेशन आणि होलसेल रेटमध्ये मिळून जाईल ओके साखर आहे साखरची ते टू के जीमध्ये थ्री के जीमध्ये फाईव्ह के जीमध्ये पॅकेजिंग केलेली आहे कमल जिरा आणि कमल शोपमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर होलसेल रेट मिळेल तोही तुम्ही बाय करू शकतात त्यानंतर तीळ आहे आपल्याकडे साबुदाणासुद्धा सुद्धा अवेलेबल आहे डॉल्फिनचा साबुदाणा हा आपल्याकडे डबल हत्तीसुद्धा अवेलेबल असतो सो तोही तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये मिळेल त्यानंतर आपल्याकडे बिस्किट्समध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या पॅकेजेस अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल खूप सारे ग ब्रँड्स मिळतील खूप सारे कंपनीज मिळतील त्यानंतर आपल्याकडे वन के जीमध्ये पिकल अवेलेबल आहेत तर गोळमध्ये पण आहे आणि जे आपल्याला रेग्युलर लागतं ते सुद्धा अवेलेबल आहे छोट्या पॅकेजिंगमध्ये सुद्धा आपल्याला मिळून जाईल त्यानंतर आपल्याकडे खूप सारी फरसांची सुद्धा व्हरायटी आहे सो कम अँड बाय ऑल प्रोडक्ट्स ओके सो मेन गोष्ट अशी की मी तुम्हाला आधी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा सांगितलं की आपल्या जी महिला उद्योजक आहे त्यांनी स्टार्ट केलेलं आहे प्रतीक शॉप अँड ड्रायफ्रुट्स कारण हे ड्रायफ्रुट्स नाव त्या नावाशी रिलेटेड आहे सर एक प्रश्न पडतोस की ड्रायफ्रुट्सची काय रेट असेल काय नाही सो फ्रुट्स इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे अवेलेबल होऊन जातील सो तुम्ही बघू शकता आपल्याकडे ड्रायफ्रुट्समध्ये भरपूर व्हरायटी आहे वॉलनट्स आहेत मखाना आहे खजूर आहे ओली खजूर आहे सीडलेस आहे सीडेड हो आहे, आहे सगळं काही तुम्हाला अवेलेबल होईल काजू आहेत बदाम आहेत पॅकेजिंगमध्ये सुद्धा मिळेल आणि लूजमध्ये सुद्धा मिळेल सो मध्ये तुम्हाला भरपूर कन्सेशन मिळेल तुम्हाला जसं हवं तसं कन्सेशन मिळेल आणि रिजनेबल रेट आणि होलसेल भावात मिळेल ओके okay, सो so, आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळसुद्धा अवेलेबल आहेत चिनोर आहे बासमती आहे कालीमूच आहे भरपूर सारी व्हरायटी आहे सो आपण ते सुद्धा इथून बाय करू शकतात आणि आपल्याकडे पंधरा लिटर आणि पंधरा किलोमध्ये सुद्धा तेलाचे टीप आणि तेलाची कॅनसुद्धा अवेलेबल आहे आणि इव्हन आपल्याकडे लूज सुद्धा असतं जर तेही आपल्याला घ्यायचं असेल किंवा तुम्ही येताना काही नसेल आणलं ला तर तुम्हाला इथून कॅन पण अवेलेबल होऊन जाईल सो तुम्ही ती इथून परचेस करू शकता त्याचं तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागून जातील तेही काही तुमच्याकडून जास्त घेतले जाणार नाही सो तेपन शक्ता ते आ, तुम्ही ते पण घेऊ शकता आणि लूज ऑइल आम्ही सुद्धा तुम्हाला ते पॅक करून देऊ तुम्ही व्हरायटी बोला पाच लिटर कॅनमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल अभिल, आहेत आणि पंधरा लिटरमध्ये आपल्याला सोयाबीन ग्राउंडनट आणि सनफ्लावर या तिघं ऑइलमध्ये आपल्याला इथं मिळून जातील ओके सर ज्यांची आपण मग अशी गोष्ट करत होतो की ते महिला उद्योजक कोण आहेत तर चला भेटवते तुम्हाला या मॅडम नमस्कार मी वैशाली अरुण होले या प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रूट यांची संचालिका मी सांगू इच्छिते की गणेश गणेश उत्सवा निमित्त आपण जी ऑफर आयोजित केलेली आहे तर त्याचा प्रत्येकाने उपभोग घ्यावा व्यवस्थित धन्यवाद अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा दर्पण बाय सात आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा